आपण आहोत देऊर या गावी, सातारा जिल्ह्यामध्ये सातारा लोणंद रोडवर आंबवडे गावच्या पुढे आणि वाठारच्या अलीकडे हे देऊर गाव आहे. आणि देऊर गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. जुन्या पद्धतीचं हेमाडपंथी दगडी बांधकाम, दगडी पिलर आणि चौसोपा वाडा असं हे आहे. हे मंदिर गावाच्या मध्यभागी आहे. गावाच्या ठिकाणी असा हा पिंपळ आहे आणि हा पिंपळाचा जुना पहार आहे. तर आता आपण मंदिरात प्रवेश करूया. तर मंदिरात जातानाच तुमच्या असं लक्षात येईल की खाली पहिल्या पायरीपाशी हे असं डिझाईन आहे. हे डिझाईन मला असं आकर्षित करतं की मध्यभागी दरवाजा आहे, तर दरवाजाला फट सुद्धा काढलेली आहे, पण हा दा दगडी दरवाजा आहे, त्याची कल्पना केलेली आहे फक्त, प्रत्यक्षात काही ते उघडत नाही, काही नाही, बांध कोरीव काम तसं आहे. त्याच्यानंतर ही तिसरी पायरी हे अशा प्रकारची आहे, त्याच्यावर डिझाईन. आणि पायरीच्या वरती हे असं शंखचक्र गदा वगैरे असं डिझाईन आहे. त्याच्या पुढे हे असं एक डिझाईन आहे. आणि मग आपण पायरी चढायला सुरुवात करतो. तर हे असं विठ्ठल रुक्मिणी मंदिर देऊर. तर आता आपण मंदिराचं बांधकाम बघूया, मंदिराविषयी माहिती जाणून घेऊया. हे असं मंदिराचं बांधकाम आहे. या ठिकाणी आपण आतमध्ये आलो मुख्य गाभाऱ्याच्या दिशेने की हे आतमध्ये असं पुन्हा आहे. गावकऱ्यांनी एक चांगली गोष्ट केली आहे की दगडी ढाचा ढासळू नये ऊन वारा पावसाने, म्हणून त्यांनी त्याला वरती स्लॅब टाकून सुरक्षित केलेला आहे. हे मंदिराचं आणखीन एक वैशिष्ट्य की चारी बाजूनी प्रदक्षिणा घालण्यासाठी तिथे दगडी चौथरा आहे. आपण इथं आतमध्ये जाऊया, प्रवेश करूया. हे आहे बघा अशा प्रकारे आतलं मंदिर. हे असे पिलर, दगडी बांधकाम, मोठमोठे दगड, मोठमोठे दगडी पिलर आणि त्याच्यावर असं कोरीव नक्षीकाम हे असं आहे. आणि हे मारुतरायाचं मंदिर आहे.
असं सगळं आहे. असं वरती बांधकाम असतं, हे पिलर. आपण हे पुढं प्रत्यक्ष हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि ह्या विठ्ठल रुक्मिणीचा जीर्णोद्धार एकोणीसशे शहाऐंशी साली केला आहे, वरती स्लॅब वगैरे टाकून. आणि हे असे पिलर त्या काळी सुरक्षित केलेले आहेत. तर हे असं आहे. आणि हे प्रत्यक्ष विठ्ठल रुक्मिणी मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराच्या इथं खाली अशी दगडी डिझाईन, नक्षी, मेहरब आणि हे असं आहे. वरती फूल काढलेलं आहे आणि आतमध्ये तुम्ही पाहू शकता विठ्ठल रुक्मिणीचं मूर्ती आहे. आतमध्ये अशाच प्रकारचे पिलर आहेत. मध्ये चौ कासवाचा चौथरा आहे. तर आपण आणखी आता मंदिर प-, बा-, बा-, बाहेरच्या बाजूने बघूया. हे चाफ्याचं झाड आहे, खूप जुनं झाड आहे. हे म-, मंदिराची पाठीमागची बाजू. हे अशा प्रकारचं आतला गाभारा, त्या ते तत्पूर्वीचा सभामंडप आणि हे असं कडेलाही आणखी कुठलं तरी मंदिर आहे, सेम प्रकारचं बांधकाम, नंतरच्या काळात बांधकाम केलेलं असं दिसतंय. हे आपण मंदिराला बाहेरनं पाठीमागनं प्रदक्षिणा घालतोय. हे असं सगळं आहे. चारी बाजूनी चौथरा आहे, पाणी वाहून नेण्याची व्यवस्था आहे, दगडी फरशी आहे खाली. आणि हे अशा प्रकारे संपूर्ण मंदिराचं बांधकाम दगडी बांधकाम आहे. अतिशय सुंदर. पण गावकऱ्यांनी हे जपलंय, नाहीतर ह्याची केव्हाच पडझड झाली असती. तर मित्रांनो, हे असं आहे. आता आपण पुन्हा संपूर्ण मंदिराचा फेरफटका मारून बाहेर पडत आहोत. या ठिकाणी असं मंदिराच्या बाहेर आलो आपण. उंचावर मंदिर बांधण्याची त्यावेळेसची प्रथा होती. धन्यवाद.